निवडणुकीकरता आदरणीय राजाभाऊ सरवदे या ठिकाणी आलेले आहेत, तेव्हा मी या ठिकाणच्या ग्रामस्थांना विनंती करतो की आपण खऱ्या अर्थानं आपल्याला जर या गावचा जर विकास करायचा असेल, या गावामध्ये जर विकासाची गंगा आणायची असेल, हा गाव आपणाला जर सुजलाम सुफलाम करायचा असेल, ही ग्रामपंचायत आपल्याला या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आदर्शी करायची असेल जर वाटत असेल तर खऱ्या अर्थानं आपणाला या ठिकाणी योग्य असे उमेदवार या ठिकाणी आपल्याला या ग्रामपंचायतमध्ये निवडून पाठवावे लागणार आहेत. तेव्हा ही जी लढाई आहे सत्याची आणि असत्याची ही लढाई आहे मित्र. आपणाला जर सत्याचा जर विजय करायचा असेल तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी आपणाला कळकळीची विनंती करू इच्छितो, कळकळीची विनंती आपल्याला करतो मी. या ठिकाणी सुभाष गजराप्पा गायकवाड, करिश्माताई दत्तात्रय गायकवाड, विलास भीमराव गायकवाड या मारकड यांची मित्र एकाचं चिन्ह आहे खटारा बैलगाडी, एकाचं चिन्ह आहे दूरदर्शन संच आणि एकाचं चिन्ह आहे कपाट. तेव्हा माझी उपस्थित मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती आहे, या गावच्या विकासाकरता, या गावच्या समृद्धीकरता, या या गावाला सुजलाम सुफलाम करण्याकरता या तिन्ही उमेदवाराला तुम्ही निवडून द्यावं ही कळकळीची विनंती करण्याकरता आम्ही सर्व मंडळी, राजाभाऊ, मी, आरपीआयचा पक्ष आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि यावेळेला आपल्याला मित्र निश्चित बदल करायचा आहे, बदल करायचा का नाही? आपल्याला या ठिकाणी निश्चितच बदल करायचा आहे आणि तो बदल आपण कराल अशी अपेक्षा बाळगतो. आणि यानंतर राजाभाऊ, वेळ कमी आहे, यानंतर राजाभाऊ आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतो.
लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेब तुम आगे बढ़ो.
तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिराव फुले, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराला सर्वप्रथम अभिवादन करतोय. ग्रामपंचायत निवडणूक बक्षीहिप्परगा महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार आज महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार ग्रामपंचायतीच्या निवडणुका जवळजवळ लागलेल्या आहेत.
संपूर्ण राज्यामध्ये ग्रामपंचायतीचा निवडणुकीचा कहर प्रचार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बक्षीहिप्परगा गाव तसं सोलापूर शहरापासून अत्यंत जवळ असलेलं हे गाव आणि या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने एकमेकाला सहकार्य करून या विभागाचा, या गावाचा विकास करण्याची भूमिका गावकऱ्यांनी पूर्वी रिपब्लिकन पूर्वीचा भारतीय दलित पॅंथर आणि आत्ताचा रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलेली होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं अन्नधान्याच्या पोत्याला एखादी घूस लागली जाते आणि ती घूस संपूर्ण अन्नधान्य संपवण्याचा प्रयत्न करते, तीच परिस्थिती या प्रभागामध्ये या ठिकाणी झाल्याचं दिसून येतं. रिपब्लिकन पक्षाने आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता चांगला असावा म्हणून आम्ही त्यांना मोठं केलं. या परिसराचा विकास करावा ही भूमिका त्याच्या डोक्यावर ठेवली, परंतु वार्डाचा विकास सोडा, परिसराचा विकास सोडा, आपल्या स्वतःचा, स्वतःच्या घराचा आणि स्वतःच्या परिवाराच्या विकासाशिवाय दुसरं काहीच केलं आपल्याला दिसत नाही. चळवळ आणि सामाजिक सुधारणा ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर आम्ही एका कार्यकर्त्याला मोठं केलं, परंतु त्यांना गावचा विकास करण्याच्या ऐवजी गावागावामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. इकडं सोलापूरमध्ये आल्यावर सांगायचं की मी आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता, रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता आणि सत्तेची पदं मागायचे झाले तर मी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तिकडे सांगायची, ही डबल भूमिका या वार्डातील काही लोकांनी या ठिकाणी घेतले तर आपणाला दिसून येत. आणि म्हणून पक्षाने एकदा ठरवलं की अशामुळे समाजाचं संघटन होण्याच्या ऐवजी समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम केलं, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याची कामं केली आणि स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःच्या परिवाराचा विकास करण्याची भूमिका ज्यांनी घेतली ती आता कुठंतरी थांबवणं गरजेचं आहे असं या गावातील प्रतिष्ठित सर्व जाती धर्माच्या लोकांना वाटलं आणि त्यांनी या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन एक पॅनल तयार केला की ज्या पॅनलमध्ये हे सर्व उमेदवार आहेत. अगदी वार्ड क्रमांक एक असेल, वार्ड क्रमांक दोन असेल, वार्ड क्रमांक तीन असेल, हे नऊ उमेदवार या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं गावानी सर्वांनी विचार करून सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय द्यावा या अनुषंगाने गावातल्या प्रमुख मंडळींनी या ठिकाणी ही भूमिका घेतली आणि हा ग्रामदैवत बक्षीबुवा महाराज ग्राम विकास पॅनल म्हणून या ठिकाणी निर्माण केलं की ज्या पॅनलच्या माध्यमातून वार्ड क्रमांक एक मध्ये सुभाष गजराप्पा गायकवाड त्यांचा खटारा हे बैलगाडी चिन्ह आहे. त्यांच्या जोडीला कुमारी करिश्माताई दत्तात्रय गायकवाड ही दूरदर्शन संच म्हणजे टी व्ही घेऊन उभा राहिलेले आहे. आणि तिसरं त्यांच्यासोबत विलास भीमराव मारकड हे कपाट घेऊन या वार्ड क्रमांक एक मध्ये आहेत. वार्ड क्रमांक दोन मध्ये सीताराम रामदास राठोड यांचं चिन्ह आहे कपबशी. त्यांच्या जोडीला आहे सौ सुरेखाताई शिवाजी राठोड, त्यांचं चिन्ह आहे कपाट. आणि तिसरे उमेदवार आहेत वार्ड दोन मध्ये सौ सोनालीताई नागनाथ जाधव यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. वार्ड क्रमांक तीन मध्ये एक नंबरला आहेत सौ सुरेखाताई तुकाराम कोळेकर छताचा पंखा, दोन नंबर मुमताज चाची शेकुंबर शेख आणि तीन नंबरला राहुल नारायण जाधव हे ऑटो रिक्षा. असे जवळजवळ तीन उमेदवार सर्व जाती धर्माचा. तुम्ही जर या ठिकाणी हे पॉम्पलेट किंवा जाहिरात जर बघितले की याच्यामध्ये या गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून गावचा विकास करण्याची भूमिका ग्रामदैवत बक्षीबुवा महाराज ग्राम विकास पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलेली आहे. आणि ही भूमिका घेत असताना रिपब्लिकन पक्षाने एक ठरवलं की गावचा विकास, गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहावे, ही भूमिका रिपब्लिकन पक्षाची आहे, होती आणि यापुढे सुद्धा राहणार आहे. त्यामुळं गावामध्ये जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, घराघरामध्ये, आता या ठिकाणी भावकी थोडक्यात भावाभावामध्ये म्हणलं आणि ही भांडणं लावण्याचा जो उद्योग झालेला होता, सोलापूरमध्ये बसायचं, अधिकाऱ्यांना फोन करायचं, गावामध्ये कोण काय करायला लागलंय चुकीचा संदेश द्यायचा आणि त्यामुळं पोलिसाला चुकीची माहिती द्यायची आणि या ठिकाणी सांगायचं की माझ्यामुळं तुमचं काय झालं नाही, माझ्यामुळं मी हे केलो. ही जी पद्धत आहे ही पद्धत आता बंद करण्यासाठी ह्या ग्राम विकास पॅनलच्या सर्व उमेदवाराला आपण निवडून दिलं तर निश्चितच गावचा विकास होईल. आता बघतो आम्ही हे रस्ते येताना बघितलो, समोरचा रस्ता झालाय, समोर बघितलं समाज मंदिर आहे, इथं कट्टा आहे, काय ही दुर्दशा झाली इथं. आणि लोकांना सांगायचं मी गावचं हे करतो, अरे काय गावाचा विकास केला. मी तुम्हाला सांगतो, या गावामध्ये पूर्वी बहिष्कार टाकला होता, मला माहिती नसेल नवीन तरुण पिढीला. भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शहाऐंशीच्या आसपास या ठिकाणी गावातील लोकांनी बहिष्कार टाकला होता आणि ती भूमिका, ती बहिष्कार उठवण्याचं काम आम्ही अधिकाराच्या माध्यमातून गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा बहिष्कार उठवला. आणि तेव्हापासून म्हणजे जवळजवळ चौऱ्याऐंशी पासून आज दोन हजार सालापर्यंत, दोन हजार एकवीस पर्यंत गावामध्ये कुठलीही जातीमध्ये दंगल नाही, गडबड नाही. परंतु एक जी घूस आहे ती घूस भांडण लावण्याचा जो प्रयत्न आपल्या गोजीला आपलं अन्नधान्य वाचवण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी निश्चितच या ग्रामविकास पॅनलला आपण भरघोस मताने विजयी करा आणि निश्चितच यांच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण परिसराचा विकास करण्याची जबाबदारी गावातील सुज्ञ मंडळी, गावातील जे कर्ते करविते आहेत, ज्यांच्या माध्यमातून गावामध्ये आजपर्यंत विकास घडला, भांडणं लावण्याची ज्यांनी भूमिका घेतली ती भांडणं मिटवण्याचं काम केलं, असे सर्व वडीलधारी मंडळी या पॅनलच्या सोबत आहेत. तेव्हा मी सर्वांना मतदारांना विनंती करेन की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण या चिन्हाच्या समोर मतदान करून कशालाही भिवू नका. तुम्ही, तुम्हाला सांगतो अगदी, तुम्हाला पोलिसांची भीती असेल, अधिकाऱ्याची भीती असेल, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत. आम्ही अधिकाऱ्याची चांगला समन्वय साधून या गावामध्ये अशांतता न होणार नाही, शांततेच्या माध्यमातून गावामध्ये मतदान होईल ही भूमिका आपण घेऊया आणि कशाचीही अपेक्षा न करता, कुणाच्याही दबावाला बळी न पडता या नऊ उमेदवाराला आपण प्रचंड मतानं निवडून देऊन या गावात एक नवीन परिवर्तन घडवण्याचं काम आपण करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना एवढंच म्हणेन की आज आम्ही तुमचा सर्वांचा प्रचार करायला या ठिकाणी आलो. तुम्ही निवडून आल्यानंतर लोकाला दिलेले शब्द, लोकाला दिलेले अभिवचन ते पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा. निश्चितच याच्यामध्ये ज्या अडचणी येतील, मग आता ग्राम विकास पातळीवर येतील, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असेल, बीडीओच्या माध्यमातून असेल, तहसीलदारच्या माध्यमातून असेल, ह्या सगळ्यांच्या सोबत रिपब्लिकन पक्ष तुमच्या सोबत राहील. एवढंच नव्हे तर राज्य पातळीवरच्या प्रश्नाची सोडवणूक सुद्धा पक्षाच्या माध्यमातून आपण करू. पक्षाचे राष्ट्रीय नेते, केंद्राचे राज्यमंत्री आहेत, केंद्रीय राज्यमंत्री आहेत रामदास रामदासजी आठवले. आणि निश्चितच मी तुम्हाला आश्वासन देतो की भविष्य काळामध्ये तुम्ही ह्या पॅनलला निवडून द्या. आठवले साहेबांच्या माध्यमातून आठवले साहेबांना या गावामध्ये आणून या गावचा विकास करण्यासाठी त्यांचा फंडाचा वापर आपण या ठिकाणी करूया आणि गाव परत एकदा सर्व जाती धर्माला सोबत घेऊन गाव एकतेचं, सामाजिक परिवर्तनाचं असल्याचं आपण सर्वांना दाखवून देऊया. हा आदर्श गावाने ठरावा एवढंच या निमित्तानं विनंती करतो आणि परत एकदा या आमच्या सगळ्या पॅनलला आपण भरघोस मताने विजयी करावा ही सर्वांना विनंती वजा आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम.
जय जिजाऊ.
मा मा.